जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी एका व्हायरल रेसिपीसोबत आली आहे. तर गेल्या बऱ्याच दिवसांपासून, वर्षांपासून म्हटलं तरी देखील चालेल, यूट्यूबवर ही रेसिपी ना खूप जास्त व्हायरल होती आहे. मी गेल्या 1-2 वर्षांपासून बघते ही रेसिपी, आत्तासुद्धा ही ट्रेंडिंगमध्ये आहे. तर काय नाही, बेसिकली ही ब्रेड बनाना रेसिपी आहे जी की तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, मोठ्या माणसांना देऊ शकता. तर ही रेसिपी बघून मी रियांसाठी बऱ्याचदा बनवली आणि तो आवडीने देखील खातो. त्यातल्या त्यात काही असं अनहेल्दी पण नाही आहे, ठीक आहे. जर तुम्हाला व्हाईट ब्रेड यूज करायचा नसेल तर तुम्ही आपला गव्हाचा ब्रेड येतो तो देखील यूज करू शकता. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करावी. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी बेसिकली काय करायचं आहे आपल्याला, जो ब्रेड असतो ना आपला नॉर्मल, ह्याच्या जागी तुम्ही गव्हाचा ब्रेड यूज केला तरी देखील चालेल. तर काही नाही, ह्या ब्रेडवर ना असे स्लायसेस ठेवायचे आहेत आपल्याला. हे बघा, एकदम सोपी रेसिपी आहे, त्यातल्या त्यात हेल्दीसुद्धा आहे. फक्त तुम्ही हा गव्हाचा ब्रेड बाकीचा यूज केला तर अजून जास्त हेल्दी होईल असं मला वाटतं. त्याच्यानंतर अजून एक ह्याच्यावर ब्रेड कवर करायचं आहे आणि अजून थोडेसे काही बनानाचे स्लायसेस ठेवायचे आहेत. असं रँडमली मी ठेवते एकदम, हे बघा. आणि अजून एक ब्रेडने कवर करायचं आहे. ब्रेड का आपण बनाना ब्रेड ते कवर केल्यानंतर ना इथे एक पॅन गरम करायचं आणि त्याच्यामध्ये अगदी तूप लावून घ्यायचं आहे, अर्धा ते 1 चमचा. तुम्हाला बटर ॲड करायचं असेल तुम्ही बटर ॲड करू शकता, तेल ॲड करू शकता, असं काही नाही की तूपच टाकलं पाहिजे. पण मी रियांसाठी बनवते, त्यातल्या त्यात थोडंसं हेल्दी म्हणून मग मी तुपाचा वापर केला आहे आणि त्याला आवडतं देखील ते तूप. तर हे ना एक बाजूने आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त मीडियम टू लो फ्लेमवर ना आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण ट्विस्ट करूया. एक बाजूने झालेला आहे आपला ब्रेड, आपण ट्विस्ट करूया, बघूया. वाव, हे बघा कलर किती अप्रतिम आलाय राव. आणि हा ना मलासुद्धा खूप जास्त आवडतो. जर तुम्हाला ना बनाना आवडत नसेल ना तर तुम्ही तो स्किप करून फक्त असं ब्रेडवर लेअर ठेवून ब्रेड ठेवून जरी त्याच्यावर मिल्क टाकलं ना तरी देखील खूप जास्त टेस्टी लागतो. तर म्हणजे आपले ब्रेड आता ना दोन्ही बाजूने मस्त तुपात भाजून घेतलं आहे आपण. तर आता ह्याच्यावर ना थोडंसं थोडंसं करून दूध ॲड करायचं आहे. मी इथे अर्धा ग्लास दूध घेतलं आहे. हे बघा, जसं जसं ॲब्झॉर्ब होईल ना तसं तसं थोडं थोडं दूध ॲड करायचं आहे आपल्याला, एकदाच नाही टाकायचं आहे. आणि आता आपण ह्याला ट्विस्ट करून घेऊया. हे बघा, आणि अजून दूध ॲड करूया. एकदाच टाकलं ना की ब्रेड एकदम असा चिकट होतो आणि परतताना चिटकतो, त्यामुळे अगदी थोडं थोडं ॲड करायचं आहे. हे बघा, आता हे सगळं दूध ना ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण वाट बघूया आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारा आपला व्हायरल ब्रेड बनाना रेडी आहे. आता ना मी ह्याच्यावर थोडीशी हनी टाकणार आहे, थोडंसं स्वीट होण्यासाठी. बाकी तुम्हाला चॉकलेट सिरप वगैरे ॲड करायचं असेल ना तर तुम्ही तेही करू शकता, काहीच हरकत नाही, पण मध खूप छान लागतो. तर मंडळी, अगदी कमी वेळात कमी साहित्यात रेडी होणारा आपला व्हायरल ब्रेड बनानाची रेसिपी रेडी आहे. आणि रियान बघा ना झोपेतून उठलाय, ब्रश केलाय आणि माझ्याजवळ आलाय, मम्मा मला पण खायचं. ऑलरेडी त्याने अर्धा संपवलाय. आणि चला आपण मी देखील टेस्ट करून बघते कसा लागतोय, कारण बऱ्याचदा मी बनवते ना तर रियान खातो. तर पहिले रियानला भरवूया. <laughs> त्याला बनाना खूप जास्त आवडतो आणि त्यातल्या त्यात ही रेसिपी त्याला दिली ना खरंच खूप जास्त आवडीने खातो. चला मी पण एक घास खाऊन बघते. वा यार, आपण तुपाचा ब्रेड भाजून घेतला ना त्यामुळे एक वेगळी टेस्ट येते. तुम्हाला तूप आवडत नसेल तेलाचा किंवा बटरचा वापर करा. आणि खूप जास्त लागतं बनाना, एकदम ना वेगळीच टेस्ट येते. आणि आपण वरतून हनी टाकल्यामुळे ना गोड देखील झाला आहे ब्रेड. तर साखरेचा वापर न करता हनीचाच करा, खूप छान लागतं. इवन चॉकलेट सिरप देखील तुम्ही टाकू शकता. तर नक्की घरी बनवून बघा, माझ्या बेबीला तर खूप जास्त आवडली आहे. तर तुमच्या घरात देखील लहान मुलं असतील, खायला नखरे करत असतील तर हे बनवून द्या, आवडीने खातील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.